Awaaz India news channel, शोध सत्याचा.
नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी पावसाने दमदार हजेरी लावल्याने दांडिया रसिकांमध्ये नाराजीचा सूर पाहायला मिळाला. तरीही अनेकांना दांडियाचा मोह आवरता न आल्याने अनेक दांडिया रसिकांनी पावसातच गाण्यांच्या तालावर दांडिया खेळण्याचा आनंद घेतला. दुसऱ्या दिवशीही पावसाचं सावट असल्याचं दिसून येत होतं. मात्र तसं न झाल्याने हजारो दांडिया प्रेमींनी गाण्यांच्या तालावर ठेका धरला. नवरात्रीच्या दुसऱ्याच दिवशी तरुण तरुणींसह हजारो नागरिकांनी मराठी हिंदी गाण्यांवर गरबा खेळत दांडियाचा आस्वाद घेतलाय. ऐन नवरात्रीत हवामान खात्याने राज्यात मुसळधार पावसाचा अंदाज दिल्याने यंदाच्या नवरात्रीवर पावसाचं सावट असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे कधी पाऊस येईल आणि कधी दांडिया खेळण्याचा हिरमोड होईल याची दक्षता घेत दांडिया प्रेमी वेळ न दवडता दांडिया खेळण्याचा आनंद घेत आहेत.